आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, Manoj jarange यांची मोठी घोषणा. राज्य सरकारने विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, परंतु आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवंय अशी मागणी मराठा आंदोलक Manoj jarange Patil यांनी लावून धरली आहे. सरकारने लवकरात लवकर सगळे सोयरे अध्यादेशाचे लवकरात लवकर कायद्यात रूपांतर करा, अन्यथा मोठं आंदोलन करू असा इशारा जरांगे यांनी सरकारला दिला आहे. दरम्यान Manoj jarange Patil यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी गावात बुधवारी मराठा समाजाची बैठक बोलावली होती. या बैठकीत मराठा आरक्षणावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यानंतर जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या चोवीस फेब्रुवारी पासून दररोज राज्यातील प्रत्येक गावात एकाच वेळी रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असं जरांगे यांनी जाहीर केलं आहे. आपल्या मागण्या मान्य करण्याबाबत त्यांनी सरकारला बावीस आणि तेवीस फेब्रुवारी या दोन दिवसांची मुदत दिली आहे. त्यानंतर दररोज गावागावात आंदोलन केलं जाईल असं जरांगे यांनी सांगितलं आहे. आंदोलन करताना कोणी जाळपोळ करायची नाही, आंदोलनाचा दहावी बारावीच्या परीक्षावर परिणाम होता कामा नये असंही Manoj jarange यांनी मराठा बांधवांना सांगितलं आहे. येत्या एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आमच्या मागण्यांची अंमलबजावणी केली नाही तर एक मार्च दोन हजार चोवीस पासून राज्यातील वृद्ध महिला व पुरुष उपोषणाला बसणार आहेत असं जरांगे यांनी माहिती दिली आहे. आंदोलन करताना एकाचाही जीव गेला तर त्यास सरकार जबाबदार असेल असा इशाराही त्यांनी सरकारला दिला आहे. तसेच तीन मार्च संपूर्ण राज्यात जिल्ह्याच्या वतीने एकाच ठिकाणी एकच रस्ता रोको करायचा अशी माहिती देखील Manoj jarange Patil यांनी या बैठकीत दिली आहे. मराठा समाजाच्या संपूर्ण मागण्या पूर्ण होतील का यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.